हा,
तसं काम करायची गपचूप घरातली काय नाही का?
नाही करणार. आणि तसलं अंगावर विंगावर येऊ नका. काय नाही नाही अंगावर हात उचलला नाही तुम्ही.
तुझ्या तू माझ्या अंगावर हात उचलला का?
जी असं असं करून बोलतोय ना ती माझ्यासोबत वागू नका.
नाही, तू माझ्यावर हात उचलणार का आता?
नाही नाही ह्याच्या आधी मी लय सहन केलं, आता सहन करणार नाही.
हा, ते तसलं मग हात बीत माझ्यावर उचलायचं नाही काय? काय
काय काय तसलं करू नका.
हा, मग माझ्यावर पण हात उचलायचा नाही नीट झालं सर.
नाही तसलं करू नका. कोणाच्या अंगावर येताय तुम्ही?
ऐ तसलं ती तुझ्या घरी.
घरी कळन तुम्हाला घरी काय असते आणि काय नसते.
हा, इतका खरंच उगं माझ्या डोक्यात जायची काम करत जाऊ नको.
तुम्ही मला कशाबद्दल
आई रितू अजून आरू कुठे गेले का?
हा, बोल की. कुठे गेले तेव्हा दोन तीन तास झालं बाहेर. तिथं घरात स्वयंपाक करावा लागल, भांडी घासावं लागते म्हणून बाहेर निघून गेली बा. कुठे जाऊन बसली कुणा शेजा पाजार आहेत बघ, बसली का जाऊन.
मग तुला तिला अडवता बिडवता येत नाही कुठे गेली काय गेलंय काय?
बाबा ते ऐकत नाही माझं, तिला काम करावं लागल घरात म्हणून गेली असेल बाहेर निघून.
पण कसं तू काय बोलत नाही का तिला?
अरे बोलल्यावर भांडायला लागतं.
मग किती दिवस असं म्हणजे चालणार आहे? किती दिवस असं घेऊन राहणार आहे तिला?
आता काय करायचं मग? आबा भांडण भांडण करत बसण्यापेक्षा गेली तर जाऊ दे, माझी मी करायला लागली आता स्वयंपाक.
पण तुला एक शब्द पण विचारून नाही गेली का इथं चालली तिथं चालली काय सांगून पण गेली नाही तुला.
नाही बाबा, मला सांगितलं नाही काय नाही, गपचूप निघून गेली पुरीला घेऊन.
तुझं आई अडवायचं काम असते, काम लावायचे.
अरे तिनं ऐकत नाही बा, काय करू ना ऐकल्यावर ना.
अवघड झालंय बाबा. कसं आहे ना, मी कामाला जाऊ काही घरातली हे करत बसू म्हणजे घरातली भांडण मिटवत बसू, मला हीच कळ नाही हीच गोळ कळ नाही.
आता मी तर काय करणार सांगा
कसं आहे ना, एवढं रात्री थकून यायचं मग परत सारखं काय ना काय काय ना काय तुमचं आहेच. एकदा तिचं जर काय ना काय असतं ना तर तुमचं जर काय ना काय असतं.
बाबा.
तुला एवढं का कसं काय बरं तिला थांबवता आलं नाही का तुला आई?
अरे मग अरे ते ऐकत नाही माझं, नाही ऐकल्यावर काय करायचं सांग बर.
कुठे गेली नेमकं तुला माहिती आहे का?
मला माहितच नाही कुठे गेली ती.
सांगून पण नाही गेली.
हा, सांगितलं पण नाही मला, गपचूप निघून गेली.
तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आता ह्या ऋतूला म्हणजे रितू एकदम अति करायला लागली, घरात काम करावं लागते म्हणून ती आता कुठं गेली काय माहिती. आता बघू तिला शोधू. हे खरं अवघड झालं ह्यांचं खरंच. एवढ्या रात्रीचं कुठे गेली असेल? आज रितू दिसली का तुला?
मला होय ऐक ती काय तिकडे गाडीत जाऊन बसली.
कुठे? गाडीत जाऊन बसली तिकडं.
हा, गाडीत जाऊन बसली.
तर इकडे ही गाडीत येऊन बसली बघू शकता. म्हणजे घरात काम करावं लागते म्हणून इकडे माझ्या गाडीत येऊन बसली. घरात काम लागते म्हणून इथे येऊन बसली काय?
घरात बसून काय करू? तुमच्या आई सोबत, तुमच्या आई माझ्यासोबत भांडण करत बसू होय?
अगं तू तिच्यासोबत भांडण करती,
मी भांडण करते का? उगा आल्या आल्या तुम्ही असं किरकिर लावत जात जाऊ नका. रोज रोजच झालंय तुमचं.
आल्याला तुम्ही माझ्या मागे किरकिर लावता, दररोजचं तुमचं चालू झालंय.
आता माझं काय झालंय?
कसं ना कामावरनं थकून येतो कधीतरी एक दिवस सुखानं चांगला जाऊ द्या मला.
आता माझं काय विषय? माझं मी सुखानं गपचूप इथं बसले ती पण बघवत नाहीये का?
दोन तीन तास झाले इथे येऊन बसली बाहेर. कशा बाई काय करत होती?
मग काय करू ना, माणसं जर माझ्यासोबत सतत कुचक्यापणानं जर बोलत असेल तर मग मी काय करणार?
कोण कुचक्यापणानं बोलते तुला?
आ तुमच्या घरातले.
काय कुचक्यापणानं बोलले?
हा, आणि तुम्ही सदा ना कदा मोबाईल काढूनच माझ्यापाशी काय येता?
साधारण एखादा मोबाईल काढून काय आता म्हणजे
हा सदा ना कदा मोबाईल काढूनच येत आहे की.
मग बरोबर आहे, कळू दे की लोकांना तू किती चुकते आणि किती नाही ती.
मग कळू द्या, मग कळू द्या.
पण तू माझ्या गाडीत का बरं बसली?
आता माझं आणि तुझं झालंय.
माझं तूच केलं ना, तूच सुरुवात केली.
हा ठीक आहे बसले. हा मला कोणाच्या नादी लागायचं नाही. कोणी मला का- काही जरी बोलत असेल तर मी कसं ना थोडंसं काय बोललं की सगळ्यांना काय वाटतं मीच भांड भांडते म्हणून मीच लांब येऊन बसावं मला असं वाटतं.
हव्या तुला लाज वाटायला पाहिजे, म्हातार माणूस आहे, कसं त्याला काम लावायचे आणि कसं हे करायचं. स- भांडी बिंडी घासायला काय होत तुला घरातली?
मी का करू? जेव्हा करत होते तेव्हा नाही म्हणत होते. एकच शब्द एकच शब्द दहा वेळा का बोलायला होतं?
अगं पण जड होणार आहे काय?
एकच शब्द मला करायचा नाही, विषय संपला. मी काय त्या गोष्टीसाठी इथं आलेलं नाहीये. आता मी ही गोष्ट मी किती वेळा तुम्हाला बोलून दाखवू? मी तेव्हा येताना पण तुम्हाला हीच बोललो होतो, मी फक्त येते तर फक्त आरूसाठी येते.
हम्म.
हो मी काय तुमच्या घरात नो काय ते नोकरानी बनून नाही येणार नाहीये, ही मी तुम्हाला म्हंटल होतं.
म्हणजे तू कडपर्यंत काय कामच करणार नाही का?
काहीच करणार नाही, कारण की कसं आहे ना, <coughs> मी केलं तरी माझ्याबद्दल कोणाला काय वाटत नाही. मी माझं काय हालत आहे ना माझं मलाच माहिती.
काय हालत आहे तुझी? आई तर खाते की बसून आमच्या जीवावर.
आई तर खात नाही, माझं मी करून खाते. हा नाही माझं मी करून खाते.
कोण करून खाते? खाते तर आमच्या घरातलंच ना.
होय तुमच्या घरातलं आता झालं, तुमच्या घरातलं झालं आता.
हा मग मग बरं बरोबर आहे, तू माझं तुझं करते म्हणजे मग मला पण करावं लागणार की, मला पण माझं तुझंच करणार करावं लागणार की.
नाही तुमच्या घरातलं झालं आता, बरोबर आहे.
उतर चल गाडीतनं बाहेर, गाडीतनं बाहेर उतर, काय गाडीतनं बाहेर उचल, चल घरात बस.
सारखा उगा माझ्या डोक्यात जाऊ नका आता. बसणार मी इथंच. मला कसं आहे ना कोणासोबत भांड तुम्ही असं हे करू नका काय नाही, असं करू नका.
घरदार नसल्याने करू नको, चल. घरदार नसल्याने करू नको, चल उठ. ए आरू या इकडे चल, उतर गाडीतनं खाली.
घरदार नसल्यासारखं कोण करते?
ए ती पडायला पोरगी तिकडे बघ, ती दरवाजा उघडायला लागली.
आता खाल्लेलं पिल्लेलं काढायला लागले की आता तीच राहिलं होतं.
चलो उतर तू, गावाला तमाशा करू नको, गाडीत जाऊन बस चल. इथं गाडीत इथं गाडीत गाडीत बसत जाऊन येऊन.
तुम्ही गावाला तमाशा करताय, मी करत नाहीये. नाही नाही तुम्ही गावाला तमाशा करताय.
पण तू गाडीत कशा पायी येऊन बसली? कुणाला विचारून येऊन बसली तू गाडीत?
<coughs> मी कशाला कोणाला विचारू?
पण माझ्या गाडीत बसलं काय संबंध तुला? चावी बिवी कशा?
म्हणजे मी जर म्हणजे म्हणजे मी जर भांडणापासून जर लांब राहत असेल तर तुम्ही मुद्दामून कुठल्या ना कुठल्या कारण काढून माझ्यासोबत भांडण करणार का?
तुझ्यासोबत कोण मान्य करत नाही, पण घरात जरा घरात हातभार लावू लागत असते रे तू.
नाही आता ती आता कळलं की
तुझं काम आहे, कर्तव्य आहे तुझं. काय घरची घरची सून आहे तू.
मी करून सुद्धा माझ्यासोबत व नीट वागले जात नाही म्हणून मी करत नाही. आता पण मला माहितीये जर मी करत ना चार गोष्टी घरातल्या तरी पण कोणाला दिसणार नाही, सगळेजण माझ्याच चुका काढत बसणार. त्यापेक्षा मला तुम्ही काढता, तुमची आई काढता, सगळं.
कोण करतंय बघू? हा तू घरातली काम कर. कोण?
मला प्लीज मानसिक त्रास देऊ नका, मला खरं या गोष्टीचा लय त्रास व्हायला लागलाय.
तू गाडीत नव्हतं चल पहिले घरात उठ चल.
<coughs> चलते मी घरात.
हे चल आरू.
तुम्हाला कसं आहे ना रोज आता माझ्यासोबत भांडणच करायचंय.
हम्म चल घरात. हा
चल आरू, चल चल चल.
हे ती चावी ना इकडे आरू, पाच मिनिटं ती चावी. चल गाडी लॉक करू इकडं. आणि इकडे काय काम धंदे नसतात तुम्हाला.
हम्म.
आणि इकडे चावी आहे. ती गाडीचा दरवाजा कोण लावणार? जसं जसं उघडलंय ना तसं लावायचं.
खोलला तसं लावा की.
पण ती लॉक कर गाडी.
नाही खोलला तसं लावा की.
आतमधली लाईट बीट तशीच चालू ठेवली काय? हम्म.
चल घरात. कसं आहे ना, ह्यांना दररोज सगळ्या गोष्टी सांगावं लागते ती, हो कसं राहायचं कसं नाही.
कोण सांग म्हणून म्हणत नाहीये तुम्हाला, सांगा म्हणून कोण म्हणत नाहीये तुम्हाला.
हा मग घरातली कामं करायची असते तर
घरातली कामं नाही करायची मला, संपला विषय. दहा वेळा तीच बोलून दाखवू नका घरातली कामं घरातली कामं. सुखानं माणूस बाहेर बसलेलं ती पण बघवत नाही.
सुखानं बाहेर बसली
हा मग काय केलं होतं, काय केलं होतं?
पण एखाद्या घरात कामाला हात लावला तर काय
हा होत नाही, संपला विषय, होत नाही, संपला विषय. दहा वेळा ती बोलून दाखवू नका घरातली कामं घरातली कामं. तुम्हाला एकदा बोलायला कळत नाही का? मला करायचंच नाहीये का माझ्या मागं रोजच्या रोज? हा हा
ते तसलं मला बोलला कोण मला करायचं नाही नाही ते तसं काम करायची गपचूप घरातली काय नाही का
नाही करणार. आणि तसलं अंगावर विंगावर येऊ नका. काय नाही नाही अंगावर हात उचलला नाही.
तुझ्या तू माझ्या अंगावर हात उचलला का?
तुम्ही जी असं असं करून बोलताय ना ती माझ्यासोबत वागू नका.
नाही तू माझ्यावर हात उचलला का आता?
नाही नाही ह्याच्या आधी मी लय सण केलं, आता सण करणार नाही.
हा ते तसलं मग हात बीत माझ्यावर उचलायचं नाही काय काय
काय काय तसलं करू नका.
हा मग माझ्यावर पण हात उचलला नाही नीट झालं सर ए तसलं ती तुझ्या घरी.
नाही तसलं करू नका. कोणाच्या अंगावर येताय तुम्ही? घरी कळन तुम्हाला घरी काय असते आणि काय नसते.
हा इतका खरंच उगं माझ्या डोक्यात जायची काम करत जाऊ नको.
तुम्ही मला कशाबद्दल असं हे केलं?
तू मला ढकला कशा माहिती सांग पहिलं.
हा मग असं असं करून कोण बोलत होत?
मी तुझ्या अंगावर आलतो का? पण मी तुला नीट बोललोय, नीट गोडीत बोललो
हा नीट बोललंय, नीट बोललंय, गोडीत बोललंय.
तू असं ढकलाचा काय संबंध तुझा? पडी की तू तूच पडी की तशी
लय व्हायला लागले आता. काय लय व्हायला लागले आता?
काय लय व्हायला लागलं?
नाही लय व्हायला लागले.
मग बरोबर आहे, तू माझ्या हात कसं काय उचलला?
हा उचलला हात उचलायला कशाला म्हणताय?
नवरा आहे तुझा एवढं,
असं उचललेला हात असतो. तुम्ही जे असं असं करून बोलताय ना पार इथं येऊन, ती म्हटलं तुम्ही लांब सरकून बोला, काय बोलायचंय ती.
मग ढक
काय
पण तसं ढकलून द्यायचा मला काय संबंध तू?
काय संबंध, काय संबंध? निघा.
काय नाही का
टॉपिक नाही भेटलं येत आहे भांडायला.
नाही ते तसलं घा ती फुकटचं इथं चा- चालणार नाही तसलं काय?
काय फुकटचं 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 काय बोलताय सारखं सारखं दहा वेळा?
हा
मग कशासाठी लग्न केलं?
काम कर.
फुकटचं फुकटचं बोलताय तर.
तू लग्न कशासाठी केलं?
आणि मग ती तर जाऊ द्या, मग कशाला मी गेलेलं, कशाला मला माघारी ब- येण्यासाठी मजबूर केलं? हा
मजबूर मी पुरीसाठी तुला बोललो होतो इथं.
होय, मग पोरीसाठी ना, तुम्ही पोरीसाठी आले तर मग मला कशाला बर ही कर आणि ती कर म्हणताय?
ही कर ती कर, घरातलीच काम कर म्हणतो काय तुला बाहेरची काय पाट्या उचलायला नाही पाठवतो
हा हा उगा डोक्यात जाऊ नका.
काय? काय डोक्यात जाऊ नका. तर कसं आहे ना, हिला घरातली कामं कर म्हणलं ना ते तसलं बोल नको काय.
हा कशाला नाही घ्यायचं मोबाईल आणि बोलायचं.
तर हिला फक्त घरातली कामं कर, हिला जर का घरातली कामं कर म्हणलं ना तर हिला घरातली कामं करायची चीड आहे. म्हणजे हिला कसं आहे माहिती आहे ना, आता तिकडे घरी गेलती तिच्या आयतं बसून खायची सवय लागली असेल हिला.
आलं का आयत आयत आलं आयत.
हा तिथं घरी जाऊन बरोबर आहे, तिथं खायची म्हणजे आयतच खायची हिला सवय लागली होती ना घरी.
तुम्ही तुम्ही देत होते आयत करून, तुम्ही आयत करून देत होते.
हा मग कोण आयतं तुला करून दिलं नाही काय?
हा नाही नाही तुम्ही आयत करून देत होते.
कोण तुला आयतं करून दिलं नाही? ती पोरगी रडायला लागली की तिला तेवढं तर बघ.
नाही नाही घ्या की मग. नाही मी काहीच करत नाही तर घ्या की मग तुम्ही. ती माझ्यासाठी रडत नाही, ती तुमच्यासाठी रडतीये.
काय झालं? काय झालं? ये चल. ये. काय झालं? काय झालं? काय झालं? कोणी मारलं तुला?
हा मारलं तुला.
हा रडू नको चल.
रडती एकासाठी म्हणताय कोणी मारलं तुला.